Welcome to my vlog. नमस्ते दोस्तो. आज सकाळी लवकर उठलो. काल गच्चीवर नुकतं स्लॅब टाकून झालता आपला, वरचा स्लॅब झालता आणि आपण काय वरती चक्कर मारायला गेलतो. पाणीच मारायचं होतं, पण वातावरण असं होतं, पाणी मार वातावरण होतं आणि थंड वातावरण होतं एकदम.
अच्छा.
त्यात आमचं मंदिर पण दिसेना. बघितलं दिसतंय काय मंदिर? काहीच दिसत नव्हतं. खालनं जर बघितलं का हे असं दिसतंय. पूर्ण मंदिर धुक्याने भरलं होतं आणि कालची वाळूकच सगळी रस्त्यात होती, ते आपल्याला उचलून इकडे आत टाकायची होती. मंदिराकडे गेलतो. मंदिरावर नुसते असले धुकं होते, काही दिसत नव्हतं खालनं पण. मंदिरात प्रवेश केल्या गेला पुन्हा सुमसाम होतं. सकाळची माणसं होते पण थंड हवा होती एकदम, त्यामुळं मंदिरात एकदम हे वाटत होतं. मंदिरात आल्यानंतर ओंकारान नेलं आणि पाटर बसला होता आमचा हा चैत्या चैतन्य, सगळे बसलो होतो आम्ही. मस्तपैकी अभिषेक वगैरे केला. बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर इथं असं त्रिशूळ असते बघा मोठं आमच्या इथं. मंदिराला प्रदक्षिणा मारल्या. प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर जरा फोटो वगैरे काढले मंदिरापाशी. मस्त वाटलं, एक नंबर. हवामान एक नंबर होतं आजचं. घरी येता येता आपले सगळे मित्र वगैरे भेटले सकाळ सकाळ. या मंदिराच्या मागणी येताना नाही हे असं सगळं दृश्य दिसतं बघा, डोंगर सगळे, कड्यातलं गणपती म्हणते तिथं. खाली परत बळीच्या देवळात आलो. बळीच्या देवळात एंट्री केल्या गेल्यापर्यंत हे नंदी लागते बघा इथं, नंदीचं दर्शन करायचं. मग प्रथम गणेश मंदिर, गणपतीचं दर्शन करायचं. पलीकडे कालभैरव मंदिर आहे पलीकडे साईडला. आणि इथं नेहमी कायमस्वरूपी इथं सोमावळे असतात बघा आमचे हे मित्र, सहकार्य करणारा माणूस एक नंबर. कधी पण फोन करा, हजेर हे. मग आज गेलो. आज गेल्या गेल्या नेला नोंके परत होते तिथं, दोघजण अभिषेक करत होते. परत मी पण अभिषेक केला त्यांच्यासोबत. बळीच्या मंदिरात आहे ना दैवात पूजा, लोकरुद्र पूजा, सगळे पूजा इथे केल्या जातात. आणि एकदम शांत मंदिर आहे इथं, शांत आहे, त्यामुळं एकदम छान होती पूजा, एकदम व्यवस्थित. आणि बळी मंदिर काय रोड टचच आहे. सर्वात पहिल्यांदा प्रथम बळी मंदिर लागते, नंतर वरचं मंदिर लागते. हे बघितलं काय तर रोड टचच आहे, तिथंच बळीचं मंदिर. नंतर आणि बांधकामावर आलो. हे असं आळं करणं चालू होतं त्यांचं. चौकोनी कप्पे दिसतात का हे असं, हे चौकोनी चौकोनी करत होते, जेणेकरून त्यात पाणी राहू म्हणून हे सगळं त्यांचं चालू होतं. आणि पाय घसरत होता, त्याच्यामुळे एकदम सावकाश. त्याने सावकाश म्हणजे त्याने फक्के टाकले होते सिमेंटची नुसती, त्यामुळे पाय सटकत होता, त्यामुळं एकदम सावकाश. बघितलं काय हे बघा माझेच पावलं म्हटले हे हे सावकाश करावं लागते असले काम, सावकाश करा त्यासाठी.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा।
मस्तपैकी सगळं पाणी सोडलं परत. आणि उद्या लगेच त्यांनी पप्पू शेटने फळं पण काढायच्या होत्या. हे बघा हे जे केलं होतं काय त्यांनी, त्यानंतर अर्धा एक तासाने पाणी सोडलं आणि एकदम अलगद सोडायचं पाणी, जेणेकरून प्रेशरने सोडलं तरी सिमेंट निघाल परत. त्यामुळे एकदम सावकाश, नाजूक असते एकदम.
कहना क्या चाहते हो?
स्लॅब पडल्यानंतर आहे ना कमीत कमी वीस ते पंचवीस दिवस तरी आहे ना वरती काय काम करत नाहीत. त्याच्यामुळे हे असं आळं करायचं किंवा पोते वगैरे असले गोले करून टाकायचे त्याच्यावर, जेणेकरून एकदम स्लॅब गार राहिलं पाहिजे. आणि कायमस्वरूपी जेवढं पाणी देता येईल तेवढं द्या. तुमच्या पाणी देण्यावर अवलंबून आहे तुम्ही पाणी किती देता, त्यामुळे बांधकाम कडक होते. आपले टॉयलेटचे हे टाके वरचे कंपाऊंड काढले, त्यात पाणी सोडलं जरा, त्यात भरूनच ठेवलं आम्ही शक्यतो ते पाणी, त्यात काय वाद नाही. हे काय असं सगळं दोन्ही ह्याच्यात भरलं, हे मोठं हे बारकं दोन्ही ह्याच्यात भरून ठेवलं. नंतर परत खाली जिन्यात आलो, जिन्यात पण पाणी दिलं चांगलं व्यवस्थित. पूर्ण एका ठिकाणी ना पाणी खाली सारखं येत होतं, म्हणून तिथं आपल्याला पाहिलं होती कच कच घ्यायला आम्ही पाण्यात घेतली पाटे. पाटे काय गावनं कुठं. पप्पू शेटला फोन केला, पप्पू शेट मला पाटे कुठं ठेवल्या, पप्पू शेट मला जिन्याखाली बघा. पहिल्यांदा पाट्या घेतल्या, पहिल्यांदा कच भरले खाली, नंतर वरती आलो. वरती आल्यानंतर बघा इथं दिसते काय पाणी, इथं जात होतं तिथं कच टाकायची होती आपल्याला. बघा इथं इथनं पाणी खाली जात होतं, मग त्यावर टाकले कच, कच टाकले, कच टाकले ना मग काय विषय नाही, पाणी जाण्याखाली, मग पाणी साठून राहत होतं वरती. आणि नंतर मेन म्हणजे महत्त्वाचं, पाणी देताना सगळ्यांनी काळजी घ्या. काय सम
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
तर काय विषयच नाही, बुटं पूर्ण ओले झालते आमचे. पाणी दिल्यानंतर मी काय निवांतच झालतो. तुम्हाला माहिती आहे आपल्याला काय कामधंदा नसतो.
और अपना काम धंधा ढूंढो कोई।